आज मंचावरती उपस्थित होत आहेत महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार साहेब. महाराष्ट्राच्या राजकारणात वक्तशीरपणा हे मुख्य मूल्य जोपासणारे नव महाराष्ट्राचे शिल्पकार आदरणीय नामदार अजितदादा खेळाडूंना सदिच्छा भेट देण्यासाठी आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संघ जैन पुनीत बालन ग्रुप या संघाला आदरणीय दादा शुभेच्छा देत आहेत.
मध्ये घुसू नका, कळलं ना?
कॅप्टन आदरणीय दत्तात्रय मामा भरणे, आदरणीय केदार जाधव सर, आदरणीय सचिन भुसाळे सर आणि जैन इरिगेशन जळगाव हैदराबाद रणजी संघाचे खेळाडू शुभम शर्मा हे संघनायक आहेत. कालपर्यंत त्यांच्यावर दिसता यांना आपण पाहिलं तर अंडर 19 इंडिया सुपरस्टार जगदीश झोपे या संघाचे सदस्य आहेत आणि या ओळख
एक गाव पण सांगा तुमचं. जळगाव.
या खेळाडूंना शुभेच्छा देत आहेत.
अरे तसं नाही रे.
अमित गव्हाणे सुपरस्टार यांच्याशी दादा परिचय करून देत आहेत. मूळचे नाशिकचे हे खेळाडू आहेत. जगदीश झोपे अंडर 19 इंडिया सुपरस्टार आहे.
आता डे वन पासून ही टीम आपल्याकडे येते. ज्या वर्षीपासून आपण भरवलं ना, त्या वर्षीपासून ही टीम.
अव्वल
सगळे मागे मागे या, सगळे सगळे मागे या, मागे या, सगळे सगळे मागे या.
आपण केदार जाधव सरांचा सन्मान करा. महाराष्ट्राचे सुपुत्र ऑलिम्पिक मेडलवीर अर्जुन अवॉर्डी स्वप्नील कुसाळे सरांचा सन्मान. आगमन चालणारे नेतृत्व, फक्त करणारी दूरदृष्टी म्हणजे
खाली घ्या, खाली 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 घ्या.
अजितदादा पवार साहेब.
गुच्छ खाली घ्या.
संवेदनशीलता, धडाडीची निर्णय क्षमता म्हणजे नामदार अजितदादा दादांचा.
जास्त रन इथं होत नाहीये. मागच्या वेळेस पाऊस पडलेला होता आपल्या पुण्यामध्ये आणि म्हणून काही महत्वाच्या स्पर्धा आपण इथं खेळवल्या गेलेल्या होत्या, परंतु त्या प्रकारे तिथं रन्स झाले नाही. हे आत्ताच अमोल त्या ठिकाणी इथं आहेत एक्झिक्युटिव्ह इंजिनियर अमोल पवार, त्यांना सूचना करीन की केदार जाधवांच्या मार्गदर्शनाखाली जे काही मेन धावपट्टी आणि अजून आजूबाजूला 3 आणि 3 6 अशा 7-8 धावपट्ट्या, खेळपट्टी, पिच खेळपट्टी, मी चुकून धावपट्टी म्हणलं, धावपट्टी आमची विमानतळाला असते, पिच ती पिच चांगलं करण्याच्या मला ती गोष्ट केदार जाधवांनी लक्षामध्ये आणून दिलेली आहे. शेवटी त्यांचं त्याच्यातलं काम, त्यांचं त्याच्यातलं नैपुण्य हे फार दैदिप्यमान आहे आणि त्याची नोंद मी तुमचा लोकप्रतिनिधी या नात्याने घेतलेली आहे. आणि त्याच्यामुळे अमोल पवार हे लवकरात लवकर 8 त्या खेळपट्ट्या या त्यांच्या सूचनेप्रमाणे पूर्णत्वाला न्याव्यात अशा प्रकारची विनंती मी माझ्या अधिकाऱ्यांना करेन. अधिक न बोलता.